स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. खरं आता आपण आज कर्जतचं राजकारण विषय विषय न घेता आपण राज्याच्या विषयावर बोलण्याचा प्रयत्न करतोय. आता भाजपला फडणवीस नकोसे का झालेले आहेत? कारण राज्यामध्ये भाजपची संख्या जी आहे बॅकफुटवर गेलेले आहे. त्यामुळे भाजप पुन्हा एकदा राज्यामध्ये जो एक नंबरचा पक्ष विधानसभेच्या दृष्टीने होता, लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने होता, तो आज बॅकफुटवर गेलेला आहे. त्यामुळे आज भाजपला फडणवीस नकोसे झालेत का असा प्रश्न फडणवीस राज्यातल्या नेत्यांनाही, दिल्ली शहरांना भाजप जे फडणवीसांचे फडणवीस आहेत ते आता नकोसे झाले दिसून येत आहे. त्यामुळे फडणवीस राज्यातले एक नंबरचे नेते आहेत, जनसंपर्क आणि जनाधार असलेला हा नेता आहे. मात्र जो पंतप्रधान पदाचा वादाचा जो विषय आहे तो मात्र सातत्याने चर्चेत होताना दिसून येत आहे. कदाचित देवेंद्र फडणवीस भविष्यामध्ये पंतप्रधान पदाचे उमेदवार असू शकतात. एक तरुण तडफदार असा चेहरा भाजपकडे आहे, त्यामुळे भविष्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातून पंतप्रधान होतील असा जो अमित शहांना सातत्याने वाटत असतो त्यामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण भाजपला जरी फडणवीस पाहिजे असले तरी अमित शहांना फडणवीस नको आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण तुम्ही तुम्हाला ज्या पद्धतीने पंतप्रधान पदाचा प्रश्न निर्माण होतो त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांचं नाव येतं, त्या दृष्टीने पूर्णपणे खबरदारी घेण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातो. अर्थात अमित शहा यांच्याकडून त्या दृष्टीने देवेंद्र फडणवीसांची कोंडी करण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. तुम्ही म्हणा मराठा प्रश्नाचा वाद असेल किंवा कांद्याचे प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न जे निर्माण झाले ते अमित शहांच्याच उपस्थितीने प्रश्न निर्माण करण्यात आले आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांची कोंडी निर्माण करण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर दिल्लीतून अमित शहा हे करताना दिसून येते. कारण नरेंद्र मोदीनंतर अमित शहांना पंतप्रधान पदाचे स्वप्न पडतायत आणि त्या दृष्टीने ते राजकीय रणनीती आखताना दिसून येते. त्यामुळे महाराष्ट्रातून नितीन गडकरी आता त्यांच्या वयामानानुसार त्यांची शेवटची निवडणूक आहे आणि ते शेवट पुन्हा आता या पाच वर्षानंतर ते नितीन गडकरी हे रिटायरमेंट होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातून आपण जर बघितलं तर सर्वाधिक तरुण आणि आक्रमक चेहरा असेल तर देवेंद्र फडणवीसांचं नाव हे जे आहे ते दिल्ली दरबारी येताना दिसून येते. त्यामुळे नरेंद्र मोदीनंतर पंतप्रधान पदाचा जो विषय निघतो त्यावेळेला फडणवीसांचं नाव येतं. त्यामुळे आणि अमित शहांचं आणि फडणवीसांचं फार काही सख्य कधीच नव्हतं. फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यावेळी अमित शहांचं फार काही वेगवेगळ्या कामांच्या विषयांवर असेल किंवा भाजपच्यावर फार दोघांमध्ये कधीच सख्य राहिलेलं नाही आहे. त्यावेळेला अमित शहानी चंद्रकांत पाटलांना लीड करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडे सात आठ खाती दिले, महसूल खातं दिलं, पी डब्ल्यू डी खातं दिलं. त्यामुळे मराठा प्रश्नांवर त्यावेळेला चंद्रकांत पाटलांचं कार्ड जे आहे अमित शहानी काढलं फडणवीसांना शह देण्यासाठी. आता चंद्रकांत पाटील आता चालू शकले नाही. आता फडणवीसांना शह देण्यासाठी आता विनोद तावडे यांचं जे कार्ड आहे ते काढण्याचा प्रयत्न त्या भाजपकडून सध्या सुरू आहे. केवळ प्रदेशाध्यक्ष किंवा राष्ट्रीय अध्यक्ष अशा पद्धतीने ते भाजपने देवेंद्र फडणवीस यांचा शह देण्याचा प्रयत्न आता भाजपकडून केला जात आहे. त्यामुळे दिल्लीश्वरांना आता सध्या फडणवीस नकोसे झाले असं वाटते. परंतु फडणवीसांसारखा अभ्यासू आक्रमक चेहरा, फडणवीसांचं काही चुक चुकलेलं आहे, त्यामुळे जे आज परिस्थिती निर्माण झाली ती दहा ते वीस टक्के फडणवीसांनी केलेली आहे. मात्र त्या पण त्यांची कोंडी करण्याचं काम हे जे कोण करत असेल ते अमित शहा करतायत. त्यामुळे पूर्णपणे जर आपण बघितलं हे जे भाजपामधून कोंडी करण्याचा प्रयत्न सध्या देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे, त्यामुळे त्यांच्यावर अप्रत्यक्षपणे खापर फोडण्याचं काम हे भाजपच्याकडून सुरू केलेलं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना राजीनामाही देऊ करत नाही, त्यांनाही पुढे लीड करण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यामुळे भाजपामध्ये भविष्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात उलथापालथ होताना दिसून येत आहे. कारण फडणवीस एक अभ्यासपूर्ण चेहरा आहे. कधी फडणवीसांचे काही निर्णय चुकलेले आहेत, काही लोकांना खूप मोठं केलं, त्यांचं त्यांची बुद्ध्यांक त्यांची कमकुवत नसताना, त्यांची पात्रता नसताना काही लोकांना भाजपामध्ये त्यांनी खूप मोठं केलं, तेच फडणवीसांचं काही दृष्टीने चुकलेलं आहे. त्यामुळे फडणवीस पूर्वी काळामध्ये काही लोकांना, आपल्या आजूबाजूला लोकांना आपण मोठं होऊ नये हे शह देण्याच्या नादामध्ये त्यांनी स्वतःचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. त्यामुळे पंतप्रधान पदाचा जो विषय असला तर मात्र फडणवीसांना पूर्ण भाजप जो आहे बॅकफुटवर नेताना दिसून येत आहे. आता फडणवीसांना बोलता येत नाही की अमित शहामुळे मला त्रास होतोय, अमित शहामुळे हे सगळं राजकारण माझ्या पाठीमागून होतंय, हे त्यांना सांगता येत नाही आणि बोलता येत नाही, अशी स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची कोंडी करण्याचा प्रयत्न भाजपने सुरू केलेला आहे. त्यामुळे फडणवीस भविष्यामध्ये निश्चित खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या अंतःकरणात एक दिवशी बोलतील आणि सगळा जो काय आहे राजकारणातला स्फोट होईल. पण मात्र सध्या दिल्लीश्वरांना फडणवीस नको हे मात्र असंच म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद.